रामकृष्ण हरी. जे काही आपल्याला मिळवायचंय ते जर आपण ध्येय म्हणून जर का साध्य करायला जात असू तर ते आपल्याला साध्य करायचं आहे. त्यासाठी आपण भरपूर मेहनत घेतोय, खूप खूप अभ्यास करतोय, खूप खूप शारीरिक मेहनत करतोय, खूप काम करतोय, पण तरी सुद्धा ते जर आपल्याला मिळत नाही, मग ते का मिळत नाही याच्या मागे आपल्याला दोन गोष्टी दिसू शकतात. एक की जी मेहनत आपण घेतो आहे, जे काम आपण करतोय म्हणजे कर्म समजा, ते कुठं कमी पडतंय का? की मग ज्या ज्ञानाच्या आधाराने आपण कर्म करत आहोत ते ज्ञान ज्या दिशेने योग्य वळलं पाहिजे ते त्या दिशेला वळवलं जात नाहीये. म्हणजे असं घडू शकतंय का की आत्ताच्या घडीला आपण इथं आहोत, आपल्याला उजवीकडे जायचं आहे पाच फुटावर आपलं ध्येय साध्य करायला, पण आपण डावीकडे वीस फूट पर्यंत मेहनत करून चुकलोय, तरी आपण शोधतोय शोधतोय. अर्थात जर का ते योग्य ज्ञान न मिळाल्यामुळे, योग्य ज्ञानाच्या आधाराने ते कर्म योग्य दिशेला न वळवलं गेल्याने आपण चुकीच्या रस्त्याने त्या मूळ ध्येयापासून दूर दूर तर जात नाहीये ना? किंवा असं तर होत नाहीये ना की गणिताच्या पेपरला आपण इतिहासाचा अभ्यास करून ठेवलाय. म्हणजे काय की जर ज्ञानही योग्य दिशेला वळवलं आणि कर्मही त्याच दिशेने योग्य मेहनतीने योग्य प्रकाराने केलं तर आपल्याला जे हवंय ते नक्की मिळेल का? आणि जर समजा कर्म टाळण्याचा आपण प्रयत्न केला आणि फक्त ज्ञानाचा विचार केला की कर्म टाळून संपूर्ण संन्यास घेऊन फक्त ज्ञान ज्ञान ग्रहण करून आपण स्वतःचा उद्धार करू शकतोय का? किंवा त्याही पुढे एक शब्द सांगेल मी की सुख आणि समाधानाच्या मार्गासाठी कुठलंही ज्ञान न घेता वापरात आत्ता समोर जी वेळ आलेली आहे ती वेळ तशीच्या तशी जगण्यात सुख आहे आणि ते जगून घेणं आनंदाची गोष्ट आहे. या सगळ्या गोंधळांचं उत्तर एकाच गोष्टीतनं आपल्याला मिळतंय की काय श्रेष्ठ आहे, कर्म की ज्ञान? आपण एवढी मेहनत करूनही आपल्याला योग्य ते साध्य का होत नाही? या गोष्टीमागचं जर आपल्याला उत्तर हवं असेल तर भगवद्गीतेतला आता आपण तिसऱ्या अध्यायाला सुरुवात करतोय, त्याच्यातला श्लोक नंबर एक ते पाचचा आपण आज विचार करतोय. बघा त्याच्यात काय म्हटलंय. पहिला, अर्जुन म्हणाला, हे जनार्दन, हे केशव, बुद्धी सकाम कर्मापेक्षा श्रेष्ठ आहे असे जर तुम्हाला वाटते तर तुम्ही मला या घोर युद्धात नियुक्त होण्याचा आग्रह का करीत आहात? <clears throat> दुसरं, तुमच्या संदिग्ध बोलण्याने माझी बुद्धी गोंधळून गेली आहे, म्हणून यापैकी कोणती गोष्ट माझ्यासाठी सर्व दृष्टीने श्रेयस्कर आहे हे कृपया निश्चितपणे मला सांगा. सर्व दृष्टीने श्रेयस्कर म्हणजे माझा फायदा झालाच पाहिजे. निश्चितपणे ठामपणे सांग, कुठल्याही गोंधळात मला पाडू नको, मला क्लॅरिटी दे. पुढचं, हे भगवान, तिसऱ्यामध्ये श्री भगवान म्हणाले, हे निष्पाप अर्जुना, मी यापूर्वीच सांगितले आहे की आत्मसाक्षात्कारासाठी प्रयत्न करणाऱ्या मनुष्यांचे दोन वर्ग आहेत. काही जणांचा तात्विक तर्काद्वारे अर्थात ज्ञानयोगाद्वारे आणि इतरांचा भक्तिमय किंवा योगींचा कर्मयोगाने सेवेद्वारे आत्मसाक्षात्कारी होण्याकडे कल असतो. इथं श्लोकामध्ये शब्द वापरलेला आहे की कर्मयोगेन आणि योगीनाम. योगीनाम म्हणजे जे परमयोगी आहेत. आपल्या मागच्या काही एपिसोड्समध्ये आपण योगींबद्दल पाहिलं की ते कसे स्थिर असतात, त्यांच्या दृष्टीने उच्च नीच सत्य असत्य हा भेद कसा नसतो, या सगळ्या गोष्टीचा आपण विचार केलाय. तसंच कर्मयोगेन म्हणजे कर्मयोगामार्फत. आता तुम्ही याला कर्मयोगाला भक्तियोगा म्हणा, कर्मयोगा म्हणा, सारखंच समजायचं. पुढचं दिलेलं आहे की चौथ्यामध्ये केवळ कर्म न करण्याने मनुष्य कर्मबंधनातून मुक्ती प्राप्त करू शकत नाही. जे मी आत्ता बोललो की केवळ कर्म न करता फक्त संन्यास घेऊन जर आपण तसं केलं तर. आणि तसंच पुढं बघा, केवळ संन्यासानाही मनुष्य सिद्धी प्राप्त करू शकत नाही. सिद्धी म्हणजे ज्ञान. पाचवा आणि शेवटचा आत्ता, प्राकृतिक गुणांपासून प्राप्त केलेल्या गुणांनुसार, म्हणजे या प्रकृतीच्या नियमांपासून, या प्रकृतीच्या तीन गुणांपासून प्राप्त केलेल्या गुणांनुसार मनुष्याला असहाय्यपणे कर्म करण्यास भाग पाडले जाते. म्हणजे याचा अर्थ ही प्रकृती आपल्याला आपल्याला असहाय्य करून आपण जे कर्म करतोय ते करायला भाग पाडते. बघा पुढं, म्हणून कोणालाही कर्म केल्या वाचून एक क्षणभरही जगता येत नाही. आपण जर कर्म केलं नाही तर आपण एक क्षणभर सुद्धा जगू शकत नाही असं कृष्ण म्हणताय. आता बघा याच्यात किती किती खोलातला विषय आहे तो की how is it possible, जर मी ठरवलं तर मला काहीच करायचं नाहीये, मी एका जागी बसून राहील. पण कृष्ण म्हणतात तू एका जागी बसला तरी सुद्धा तू जगूच शकत नाही जर तू कर्म केलं नाही. मग असे काय कर्म आहेत? तर पहिल्यापासून विचार करतो. बघा एक नंबरमध्ये काय झालंय की आतापर्यंत सगळं काही कृष्णाला सांगून झालंय, पटवून झालंय की बाबा मला नाही युद्ध करायचंय, मला तू युद्ध सोडून काहीही सांग. एवढं सांगून सुद्धा कृष्ण काही ऐकत नाही. कृष्ण पुन्हा पुन्हा काय सांगतात, युद्ध कर, युद्ध कर सांगतात आणि विषय मिटवायला पाहतात. पण अर्जुनाला तो विषय मिटवायचा नाहीये. कारण कारण भीती. या भीतीमुळं अर्जुनाने समोर सेना पाहिलेली आहे. सेना पाहिल्यानंतर अर्जुन आतून हल्लेला आहे. योगीचे लक्षण अर्जुन दाखवत नाहीये आणि ज्ञानयोगी कर्मयोगीचे लक्षण जर दाखवत नाहीये तर मग अर्जुनाला काय प्रॉब्लेम येतोय की अर्जुनाला त्या परिस्थितीतून सटकण्यासाठी, त्या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी कुठेतरी कृष्णाबरोबर डिबेट कंटिन्यू करायचं आले.
तो डिबेट कंटिन्यू केला तर ही वेळ टाळता येईल, कारण अजून युद्ध सुरू झालेलं नाही. जोपर्यंत यांचं बोलणं कंप्लीट होत नाही, कृष्ण पण त्यांचा शंख वाजवत नाही, अर्जुन त्याचा शंख वाजवत नाही, तोपर्यंत युद्ध सुरू होणार नाही, बिगुल वाजलेलं नाही. मग या वेळेमधून जर बाहेर पडायचं असेल तर कुठेतरी कृष्णाला काहीतरी वेळ मारून नेण्याचा प्रकार समजू आपण, वेळ काढूपणा समजू की जोपर्यंत ती परिस्थिती आपल्यासाठी कंप्लीट फायदेशीर होत नाही, निश्चितपणे श्रेयस्कर सर्व दृष्टीने. बघा पुढं मागच्या श्लोकापर्यंत जिथं विषय आपला, आता मागचे जे दोस दुसरा अध्याय झाला तिथपर्यंत आपला विषय हा स्थिरतेचा चालू होता. कृष्ण अर्जुनाला स्थिरपणा कसा असतो, समुद्रासारखं कसं जगता येतं हे सगळं सांगत होते. योगीचे, ज्ञानीच्या गुणांचं त्यांना वर्णन केलं जात होतं. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये ज्ञान हे कर्मापेक्षा मोठं असतं असं कृष्ण कुठंच बोललेलं नाही. पण आता कृष्ण मला काहीतरी ज्ञान देत आहेत आणि जे कृष्ण मला ज्ञान देत आहेत ते ज्ञान देण्यामध्ये कृष्ण येऊन जाऊन पुन्हा पुन्हा युद्ध कर युद्ध कर म्हणतात. जाऊ कसा, मधून तर भीती आहे. बर, जर मी ज्ञान घेऊ शकतोय, जर मी वेळ काढून नेऊ शकतोय, तर मी का युद्ध करायला जाऊ? मी ज्ञानच घेऊ ना, मग देवा मला ज्ञानच दे. अरे बाबा, मी विचारतोय तुला की जर तू जर तू ज्ञान मोठं समजतो, आता तूपर्यंत काय म्हटले कृष्ण की सत्सद्विवेक बुद्धी काय असते, कधी स्वतःला आवरून घ्यायचंय, कधी स्वतःची इंद्रिय कंट्रोल पाहिजे, हे सगळं हे ज्ञान, ती सत्सद्विवेक बुद्धी जी आपण वापरतोय की जिथे आपण हे ठरवतोय की जे व्हायला हवं ते व्हायलाच हवं, जे नाही व्हायला पाहिजे त्या ठिकाणी ते घडू नये याच्यासाठी योग्य वेळी आपण आपली इंद्रियांना आवर घातला गेला पाहिजे. जसं की उदाहरण कासवाचं उत्तर दिलेलं आहे त्या एका श्लोकामध्ये की जसं कासव त्याची इंद्रिय आवरून घेतो तसं, तर त्या पद्धतीमध्ये ते ज्ञान ते ज्ञान जे हे ठरवेल की कधी आपल्याला जे व्हायला पाहिजे ते व्हायलाच पाहिजे आणि कधी आपल्याला जे व्हायला नको ते व्हायलाच नको, याच्यासाठी आवरायचंय. पण ते ज्ञान दे, ते काम नको देऊ. तू ज्ञान दे, कर्म नको सांगू, युद्ध करायला सांगू नको. एका बाजूला तू मला सांगतोय की तू ज्ञानामधून हे मिळेल, ज्ञानामधून ते मिळेल, एका बाजूला तू म्हणतोय युद्ध कर युद्ध कर. त्यापेक्षा सगळ्यात सोपा पर्याय बाबा मला ज्ञानच दे, मी मोहित होईल, पण मला युद्ध सांगू नको, मी आधीच गोंधळलोय. बरं, जे गोंधळलोय त्याच्यामध्ये मला तू अजून गोंधळात काही पाडू नको, मला अजून गोंधळात न पाडता, मला अजून जास्त क्लिष्ट गोष्टी न सांगता सर्व दृष्टीने जे मला श्रेयस्कर, फायदेशीर, माझ्याच फायद्याचं असेल असं मला ज्ञान दे. आता बघा, इथं फायदा स्वतःचा पाहिला जातोय, श्रेयस्कर पाहिलं जातंय, माझ्या हिताचं पाहिलं जातंय, म्हणजे चॉईस केला जातोय की जिथं माझा फायदा, चॉईस, जिथं चॉईस आली, मागच्याच आपण एपिसोड्समध्ये पाहिलंय, जिथं चॉईस आली तिथं इच्छा आली की मला अशी इच्छा आहे, आणि जिथं इच्छा आली तिथं कृष्ण म्हणतो ती धर्मात नाही बसणार.
जिथं इच्छा आली ती ज्ञानयोगी कर्मयोगीचा विषय नाही येणार. जिथं तुमचा चॉईस आला तिथं ज्ञानयोगी कर्मयोगीचा विषय नाही येणार. म्हणजे इथं सुद्धा अर्जुन आत्ताच्या सेकंदापर्यंत सुद्धा कुठल्याही अंगाने ज्ञानयोगी कर्मयोगी सारखा वागताना दिसत नाहीये. दुसरी गोष्ट, मला मरण नको. कसं? कारण इच्छा काय आहे, माझ्या फायद्याचं पाहिजे. माझ्या फायद्याचं म्हणजे माझा मृत्यू झाला नाही पाहिजे. माझा मृत्यू झाला नाही पाहिजे म्हणजे मला माझी भीती जी आहे त्या भीतीपासून मी दूरच पाहिजे. चला पुढचं, की जे आपण सांगाल ते ज्ञान निश्चित एकचदा सांगा, ज्याच्यामध्ये ज्ञान तर असेल पण युद्ध मात्र नसेल. कारण ज्ञानात मला फायदा दिसतोय, ज्ञानात मला दिसतंय की मी मोहित होतोय, मी तुमच्या होकाराला होकार देतोय, मी अजून ज्ञान ग्रहण करतोय, पण युद्धात मला फायदा दिसत नाही ना. युद्ध करायचंय म्हणजे मला कर्म करावं लागेल आणि ज्या कर्मामध्ये मला फायदा दिसतच नाहीये, मला मृत्यू दिसतोय, कुठल्याही अंगाने मला युद्ध हे फायदेशीर दिसत नाहीये, मात्र ज्ञान दिसतंय म्हणून मला ज्ञान द्या, मला कर्म सांगू नका. झालं. पुढचं बघा, पुढच्या तिसऱ्या अध्यायामध्ये, तिसऱ्या श्लोकामध्ये असं आहे की जिथून त्वेषाने अर्जुन उभा होता, दोन सैन्यांच्या मध्ये रथ घेऊन आला, बाण लावून आलेला आहे, सांगतोय ते दृष्ट आहे त्याचे, त्यांच्या समोर मला घेऊन चल कृष्णा, मला पाहू दे मला लढायचं कोणाशी. आणि या सगळ्या गणगणीमध्ये जेव्हा तो बहुत जातोय तेव्हा त्याचे कोणते गुण होते बघा. पहिलं गोष्ट होती आत्मविश्वास होता, दुसरं होतं जोशपूर्ण तो जात होता, चालाकी होती, धूर्तपणा होता, हुशारी होती, हिंमत होती, आत्मविश्वास होता, अलर्टनेस होता, रणनीती आखत होता. या सगळ्या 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 पॉझिटिव्ह गोष्टी होत्या ज्याच्याने तो युद्धाला एकदम त्वेषाने निघालेला होता. पण तिथून तर आत्ताच्या या तिसऱ्या अध्यायाच्या सुरुवातीपर्यंत अर्जुनाची मानसिकता खाली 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 जाते. त्याच जागेवर एका बाजूला कृष्णांची मानसिकता वर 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 येते बघा. कृष्ण प्रत्येक ठिकाणी ज्ञानाची एकापेक्षा एक एकापेक्षा एक पदर उलगडतायत. जिथं त्यांच्यात युद्ध करण्याचं, कर्म करण्याचं कुठल्याही बाजूने चांगल्या गोष्टींचा उल्लेख होतोय, त्याच जागेवर अर्जुनाचा कुठेही ज्ञानाचा, कर्माचा, ज्ञानयोग्यासारखं वागण्याचा कुठलाही गोष्ट दिसत नाही. उलट जो आत्मविश्वास होता तो गेलाय, हुशारी गेलीये, गोंधळून गेलाय, थरथरला, भीती तर पहिल्याच पहिल्याच अध्यायामध्ये भीती दाखवून झाली. साध्या शब्दात असलेल्या पोझिशन पासून अर्जुन खाली खाली जातोय आणि असलेल्या पोझिशन पासून कृष्ण वरवर येतोय. शेवटी अर्जुनाला कृष्णच तारणार आहे. का तर कृष्ण हे एकमेव असे आहेत जे या सर्व गोष्टींमधले सर्वातलं सर्व जाणतात आणि ते सर्वातलं सर्व मानसिकता समजून समोरच्याला आता गाईड करतायत. आता त्याच्यामध्ये त्यांनी दोन फरक दिलेले आहेत बघा. पहिला एक फरक दिलेला आहे जो ज्ञानयोग्याचा आहे, दुसरा आहे तो कर्मयोग्याचा आहे. अर्जुनाने ज्ञानयोग आत्ता आधीच मान्य करून घेतलाय.
की मला ज्ञान द्या, मला कर्म सांगू नका. पुढचं, पण कृष्ण काय करताय, जिथं अर्जुन ज्ञान योगाकडे पडतोय तिथं कृष्ण योगी लोकांचा कर्मयोगाकडे कसा कल असतो ते सांगताय. मग बघा कृष्ण काय सांगताय, मी यापूर्वीच सांगितलंय. आता या दोन अध्यायांमध्ये कृष्णांनी सांगितलंय का की कर्म काय कसं असतं, ज्ञान कसं असतं? एक दोन एक श्लोकांमध्ये थोडंसं सांगितलंय, पण पूर्ण कर्मयोग सांगितलेलं नाही. पूर्ण ज्ञानयोग पूर्ण सांगितला, पण त्याच्यामध्ये पूर्ण काही कर्मयोगाबद्दल दिलेलं नाही. मग इथपर्यंत शब्दोशब्दी तर तसं आलेलं नाही. मग कसं आलंय बघा, मागे एका श्लोकामध्ये कृष्णाने अर्जुनाला सांगितलंय की तू आत्मपरायण हो, म्हणजे तू माझ्यात येशील. याचा काय अर्थ निघतो की तू तुझी जी मानसिकता आहे, तुझी जी आत्मशक्ती आहे, तुझं जे आत्मज्ञान आहे ते तू माझ्यात परायण, आत्म्यात परायण, तुझ्या आत्म्यात परायण किंवा माझ्यात परायण असं म्हटलेले होते. म्हणजे तू माझ्या उंचीला ते आण, माझ्या उंचीला, माझ्या लेवलला तू तुझ्या आत्मक्षा साक्षात्कारित होऊन जा, माझ्या उंचीला तू ज्ञानी होऊन जा, माझ्या उंचीला तू जागृत होऊन जा, माझ्या उंचीला तू स्थिर होऊन जा. आणि एकदा तू माझ्या उंचीला आला की तू काय आणि मी काय, मी सुप्रीम सोल, तूही सुप्रीम सोल, तुझा आत्मा माझा आत्मा दोघं एकच, अशा पण कंडिशनमध्ये असणारे तुझ्यासारखे तत्सम जे आतापर्यंतचे योगी ज्ञानी होऊन गेले त्या लोकांनी जे सांगितलंय ते इनडायरेक्टली मीच सांगितलंय. म्हणजे त्यांनी जे सांगितलेलं आहे की याच्यामध्ये कर्मयोग कसा असतो, कर्मयोगाकडे योगींचा कल कसा असतो, हे मी आतापर्यंत सांगितलेलं आहे. म्हणजे त्यांच्या मार्फतच मी सांगितलंय, कारण ते आणि मी एकाच उंचीला आहोत, तेही तितक्याच आत्मसाक्षात्कारी उंचीला आहेत जितका मी आहे. हा त्याच्या मागचा अर्थ निघतो की यापूर्वीच मी सांगितलेलं आहे. मग पुढचा मुद्दा असा येतो की हे सगळं काही कोण आहे? मीच आहे. जे जे लोक एकाग्रतेने, एक निश्चयाने, एक ध्येयाने सगळं काही कर्म हे माझ्यातच विलीन करता आहेत, ते सर्व लोक हे सुखासाठी, समाधानासाठी, शांतीसाठी, आत्मा परमात्म्याच्या ज्ञानासाठी, इवन जीवनाचं उच्च शिखर गाठण्यासाठी हे लोक माझ्यात आलेले आहेत. म्हणजे त्यांनी स्वतःचा साक्षात्कार माझ्या लेवलला आणलाय, त्यांनी त्यांची मानसिकता माझ्या लेवलला आणलेली, त्यांनी त्यांचं स्थिर होणं, जागृत असणं, हे अलर्टनेस, या सगळ्या गोष्टी माझ्या लेवलला आणलेल्या आहेत. आणि ह्या माझ्या लेवलला आणलेल्या सर्व ज्ञानींकडून जे सांगितलंय त्याच्यातला एक प्रकार कर्मयोग, एक प्रकार ज्ञानयोग. आता कुठलंही कर्म न करण्याच्या स्थितीला जाताना माणूस ते जाऊ शकत नाही. कसं? माणूस कर्म करतोच. चौथ्या आणि पाचव्यामध्ये कृष्ण ते सांगताय की अगदी श्वास घेणं हे सुद्धा कर्म आहे. बघा, कर्माची व्याख्या सिंपल आहे, ॲक्शन, इंटेन्शन अँड टाइम या तिन्ही गोष्टी जेव्हा जुळल्या तेव्हा ते कर्म आहे.
म्हणजे श्वास घेणं याच्या मागे इंटेन्शन स्वतःला जिवंत ठेवणं आहे, या शरीराला लागलेली ऑक्सिजनची कमतरता भरून काढणं आहे. आणि ते प्रकृतीच्या नियमाने तुम्ही ठरवा अगर ना ठरवा, आपण श्वास घेतोच. आपण श्व ठरवून श्वास घेतो का? नाही, तो डायरेक्टली घेतो आपण. म्हणजे बघ, कृष्णांचं म्हणणं असं आहे की तसं तू कर्म करण्याच्या न करण्याच्या स्थितीला जाऊच शकत नाही, कारण तुला कुठलं ना कुठलं कर्म हे करावंच लागणार आहे. मग तसं कर्म त्यागूही तू शकत नाही. म्हणजे तू म्हणशील मी सगळं कर्म त्यागतो, मी संन्यास घेतो आणि मी संन्यास घेऊन कुठंतरी सिद्धी किंवा ज्ञान किंवा अनुभव प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो, तर तसंही तू करू शकत नाही. कारण मग कर्म योग्य करायला तेव्हाच सुरुवात होईल जेव्हा ते आतून उत्स्फूर्तपणे फुटतील, आतून आपोआप येतील, श्वास आतून आपोआप घेतला जातोय, पापणी आपोआप बंद केली जाते आहे, पचन आपोआप होतं आहे. या सगळ्या गोष्टींमधून ते आतून आलेले जे कर्म आहेत तेच धार्मिक म्हटलं जाईल. जे एकाग्रतेने येते, जे एका निश्चयाने येते, एका ध्येयाने येते, ज्याच्यामध्ये बाह्य जगताचा कुठलाही संबंध येऊन सुद्धा न कनेक्ट राहिल्यासारखं जगलं जाते. मग कालिदास असो, येशू असो, सर्व संत असो, हे सगळं एकाग्रतेने काम करणारे जे लोक होते, या लोकांचे जे कर्म होते ते आतून फुटत होते, ज्याच्यात ॲक्शन, टाइम आणि इंटेन्शन हे सगळं बरोबर जुळत होतं आणि ते कुठल्याही बाहेरच्या प्रभावाने प्रभावित होऊन केलं जात नव्हतं. आणि जर ते केलं जात असेल तर ते धार्मिक नाही. धार्मिक कर्म तेच म्हटलं जाईल जे आतून उत्स्फूर्तपणे येईल आणि ते त्याप्रमाणे प्रकृतीच्या नियमात जगलं जाईल. बघा तुम्ही किती खोलात जातोय आपण. म्हणजे जे कर्म आतून येतंय ते आतून आलेलं कर्म जे आहे, आतून जर कर्म आलं तर तुम्ही स्वतंत्रपणे जगताय ना. ज्या कर्मनावर कुठलंही बंधन नाही, ज्या कर्म करण्यावर कोणाचं बंधन नाही, ज्याला कुठली डेडलाईन नाही, ज्याला कुठला दबाव नाही, स्वतंत्र आहे ते. ते कर्म जे आहे ते आतून येते, ते धार्मिक आहे. पण जे आतून नाही ते कर्म हे धार्मिकतेत बसूच शकत नाही. अन्यथा हे बघा ना तुम्ही, समाजाच्या मान्यतेच्या, प्रथांच्या, विचारसरणीच्या, धर्माच्या, कर्तव्याच्या या सगळ्या गोष्टींनीच तर आपण हाकलले जातोय ना, पळवले जातोय आपण. हे माझं कर्तव्य आहे, हे माझा धर्म म्हणतो, ही माझी इच्छा आहे, ही माझी मान्यता आहे, माझा समाज असं म्हणतो, हं या रूढी परंपरा, या विचारसरणी, मी अशा विचारसरणीचा आहे, मी आस्तिक आहे, मी नास्तिक, या सगळ्या गोष्टीच आपल्याला पळवतायत. कर्म कुठे आहे? कर्म तर आतून आलं पाहिजे. म्हणजे बाहेरून जर का कर्म येत असेल तर ते पापात मोजलं जाईल, कारण तुम्ही ते मजबुरीने करत आहात का, तुम्ही स्वतःला त्रास देऊन करत आहात का, तुम्ही इच्छा नसताना करत आहात त्यामध्ये पापात मोडलं जाईल. जर तुम्ही आतून उत्स्फूर्तपणे करत आहात, जर ते आतून येतंय तर मग ते पापात मोजलं जाणार नाही. म्हणून जे उत्स्फूर्त कर्म आहे ते पाप नाही. जे बाह्य गोष्टींनी प्रभावित होऊन केलं जात असेल त्याच्यात पुण्य नाही. साधी गोष्ट आहे, जिथे स्वतःला आनंद नाही, जिथं दुःख किंवा मजबुरी आहे ते पुण्य नाही. चला पुढं, जे आतून येतंय, जे सबकॉन्शियस मधून येतोय ते सुप्रीम कॉन्शियसनेसची देण आहे आपल्याला. पण जे बाहेरच्या प्रभावाने येतोय तिथं इगो येतोय. बाहेरचा प्रभाव आपल्या इगोला कुठंतरी डिस्टर्ब करतोय आणि त्याला जागून आपण आपलं कर्म करतोय. म्हणजे इगोला जागून केलेलं कर्म हे कुठल्याही पद्धतीने योग्य कर्म बसत नाही, जे पुण्यात येत नाही. आणि जे बाहेरच्या प्रभावाने नाही तर आतून येत आहे तेच तुमच्या कॉन्शियसनेसमधून येतोय, तुमच्या सबकॉन्शियसनेसमधून येतोय. आणि ते कर्म करायला सुरुवात केल्याशिवाय तुम्ही कर्मबंधनातून मुक्त होत नाही. साधी गोष्ट आहे, जिथे कर्माचं बंधन आहे, जिथं मजबुरी आहे तिथं बंधन आलं. जिथं मजबुरीपासून तुम्ही मुक्त कधी होणार? जेव्हा तुमच्यावर बंधनच नाही राहणार, जेव्हा ते कर्म तुम्ही आतून करणार. जे कर्म आपण आतून करतोय, एकाग्रतेने करतोय, आवडून करतोय, त्याला बंधनच नाही ना, ते बरोबर पूर्ण होतं. पण जे कर्म बाहेरच्या प्रभावाने, जे कर्म बाय चॉईस की मी कर्माला नकार देतोय, मी हे करणार नाही, मी ते करणार नाही, म्हणजे तुम्ही तुमचा अनुभव घेण्यासाठी, तुमचं ज्ञान मिळवण्यासाठी कमी पडताय. मग तिथं त्यांचं उत्तर येतं की तुम्ही कर्म सोडून संन्यास घेऊन फक्त ज्ञान मिळवण्याच्या हेतूने निघाल तर तुम्ही सिद्धी किंवा अनुभव किंवा ज्ञान प्राप्त करू शकत नाही, कारण तुम्ही आतून कर्मच केलेलं नाही तर तुम्हाला काय ज्ञान मिळेल, तुम्हाला काय अनुभव मिळेल? मिळूच शकत नाही. तो अनुभव मिळवण्यासाठी तुम्हाला आतून उत्स्फूर्तपणे ते कर्म करावं लागेल. जो कर्माला नकार देईल तो ज्ञान प्राप्त करू शकत नाही, तो सिद्धी प्राप्त करू शकत नाही. जो कर्माला नकार देईल तो कर्मयोगी नाही, आणि जो बाय चॉईस म्हणेल मी हे करेल किंवा मी ते करेल तो ज्ञानयोगी नाही. साधं उत्तर आहे. अर्जुन सेनेला पाहून घाबरला, तो आता कर्माला नकार देतोय. अर्जुन इथं ज्ञानयोगीही नाही बाय चॉईस, आणि कर्मयोगीही नाही, कर्म करायला नकार देतोय. Both are parallel. जो नकार देत नाही तो ज्ञानी, व जो कर्माला सुरुवात न करून टाकतो तो कर्मयोगी. जो कर्माला सुरुवात करून कर्म एकाग्रतेने, एकनिश्चयाने, एकध्येयाने करतोय, जो आतल्या सबकॉन्शियसने कर्म करतोय, जो उत्स्फूर्तपणे कर्म करतोय तो कर्मयोगी. आणि जो आलेलं कर्म आहे तसं स्वीकारून पार पाडतोय तो ज्ञानयोगी. एवढाच काय तो फरक सांगितलाय. म्हणून काय श्रेष्ठ, कर्मयोग की ज्ञानयोग? दोघं श्रेष्ठ आहेत, पण दोघं पॅरलल पाहिजे. पुढचं शेवटचं सांगतो की श्वास घेणं, पाणी पिणं, जेवणं, उठणं, बसणं, बोलणं, चालणं या अशा असंख्य क्रिया ज्याच्यामध्ये आपला दैनंदिन व्यवहार व्यापलेला आहे, हे सगळे सुद्धा कर्मच आहेत. बिना कर्म करताना मनुष्य एक सेकंद सुद्धा जिवंत राहू शकत नाही. आत्ताच मी सांगितलं की या सगळ्या गोष्टी आपल्या दैनंदिन व्यवहाराचा भाग आहेत. या सगळ्या जर ॲट अ टाइम स्टॉप झाल्या तर तुम्ही श्वास सुद्धा नाही घेऊ शकत, तुम्ही पाणी नाही पिऊ शकत, तुम्ही जे म्हणजे आपण जगू सुद्धा शकत नाही. याचा अर्थ प्रकृतीच्या गुणांनी आपल्याला कर्म करण्यासाठी भाग पाडलंच जातं. तुम्हाला श्वास घ्यायला भाग पाडलंच जातं शरीराकडून. प्रकृतीचा गुण येतो. हे प्रकृतीचं शरीर आहे, हे त्या पाच तत्वांचं शरीर आहे, हे त्या प्रकृतीचाच भाग आहे आणि ते शरीर तुम्हाला ते कर्म करायला भाग पाडतंय. मग जर तुम्ही कर्म करण्या वाचून जिवंत राहूच शकत नाही, याचा अर्थ तुम्ही कर्म करेलच पाहिजे, केलंच पाहिजे. मग जर प्रकृतीच्या नियमानुसार कर्म करण्यासाठी जर आपली एवढीशी सुद्धा अधिकार आपल्याला नसेल, एवढा सुद्धा राईट आपल्याला नसेल, उदाहरणार्थ श्वास, हवाशिवाय श्वास घेणं, पाण्याशिवाय आपली तहान भागवणं, ग्रॅव्हिटी आहे, अन्न आहे, हं, ही जमिनीवर आपण चालतोय, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत यांच्याशिवाय जर आपली सत्ताच नाहीये तर सगळ्यात मोठा प्रश्न आपला सॉल्व्ह होतोय की हा प्रश्नच नाहीये की मग मी हे करू का ते करू. तू काहीही कर, ते कर्मच म्हण. जे कर्म करतोय ते उत्स्फूर्त कर, ते आतून कर, जे घडतंय ते घडू दे, त्याचा ज्ञानी म्हणून स्वीकार कर, जे होईल ते चांगलंच होईल. जे घडतंय हे सुद्धा तुझ्यासाठी प्रकृतीकडून भाग पाडलं जातंय आणि तो तिचाच भाग म्हणून. आणि जर तू ते तसंही स्वीकारत नसशील तर असाही तू असहाय्यच आहे, तुला कर्म करावंच लागेल. म्हणजे आहे ते कर्म उत्स्फूर्तपणे कर किंवा जे समोर आलेलं आहे ते ज्ञानी म्हणून तसंच्या तसं स्वीकार कर. या दोन्ही गोष्टींशिवाय आपण असहाय्य आहोत, आपण एक सेकंद सुद्धा जगू शकत नाही. म्हणून कोण मोठं, तर ना कर्म मोठा ना ज्ञान मोठं, दोघं पॅरलल आहेत. म्हणून आपल्याला हवं ते साध्य करायचं असेल तर ते ज्ञान त्या कर्मासाठी त्याच दिशेने वळवायचं, म्हणजे कर्म आणि ज्ञान दोन्ही योग्य ठरतील, तुम्हाला हवं ते साध्य होईल. अपेक्षा करतो मला जे या श्लोकांमधून या व्हिडिओमधून जे सांगायचंय ते तुम्हाला नक्की पोहोचतंय. जर तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.